नमस्कार मित्रांनो, मी आर आय जयंत आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. तंबाखूमुक्त शाळा निकष पूर्तता सलाम मुंबई फाउंडेशन ॲपवर तंबाखूमुक्त शाळा फोटो कसे अपलोड करायचे याविषयीचा हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. यापूर्वीचा व्हिडिओ पाहिला आपण, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सलाम मुंबई फाउंडेशन एक पी पी टी दिलेली आहे. त्या पी पी टीद्वारे आपल्याला कशाप्रकारे निकष कोणते हे जाणून घे घेतले आपण. त्या निकषाची पूर्तता करण्यासाठी कोणते फोटो अपलोड करायचे आहे, कोणते फोटो आपल्याला जमा करायचे आहे, कोणती पूर्वतयारी करायची आहे हे आपण जाणून घेतलं. आता प्रत्यक्ष ॲपद्वारे आपल्याला फोटो कसे अपलोड करायचे आहे, कशाप्रकारे ॲपवर आपल्याला लॉग इन व्हायचं आहे हे सर्व आपण जाणून घेणार आहे. याकरता आपल्याला सलाम प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि सलाम मुंबई फाउंडेशन, बघा सलाम मुंबई फाउंडेशन आपल्याला असं काय करायचं आहे, सलाम मुंबई, बघा सलाम मुंबई फाउंडेशन अशा प्रकारे आपल्याला इथं टाईप करायचं आहे आणि अशा प्रकारे टाईप करून आपल्याला काय करायचं आहे, ती ॲप डाउनलोड करायची आहे. बघा मी ॲप डाउनलोड केलेली आहे. बघा अशा प्रकारे सलाम मुंबई आणि आपल्याला ॲप डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारे लॉगिनचं पर्याय येईलच. लॉगिनचा पर्याय आता इथे युडायस टाका आणि युडायस टाकून आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन. बघा आता बघा मित्रांनो, आता हे आपण ॲप काय केलं, उघडलं. इथे युजर मॅन्युअल दिसते. बघा युजर मॅन्युअलवर क्लिक केलं, काय आहे बघूया. म्हणजे कशा प्रकारे आपल्याला इथं जे आपण निकषची पी पी टी पाहिली होती पहिल्या व्हिडिओमध्ये, आपल्याला इथं निकष दिलेले आहे पूर्ण. बघा इथे एक ते नऊ निकष दिलेले आहे. अशा प्रकारे इथे युजर मॅन्युअल म्हणजे कशा प्रकारे आपल्याला पूर्वतयारी करायची आहे. त्यानंतर बघा इथे प्रोफाईल, प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पूर्ण शाळेची माहिती, मुख्याध्यापकाचं नाव वगैरे दिसते आणि स्टार्ट सर्वे. आता इथे बघा टी एफ एस नाईन आणि पेंडिंग दिसत आहे. आपण याच्यावर समजा क्लिक केलं पेंडिंगवर तर काय म्हणते क्वेश्चन वन, इथे तुम्हाला इंग्रजीमध्ये माहिती दिलेली आहे. बघा इथे अशा प्रकारे. आता इथे पहिला मुद्दा जो आहे बघा, आता इथे यस, आता नो असेल तर आपल्याला इथे येस करायचं आहे. Display of the tobacco free area म्हणजे आपल्याला जी पी पी टी दिली आहे इथे इंग्रजीमध्ये आहे, त्या पी पी टीमध्ये आपल्याला इथे काय दिसेल मराठीमध्ये.
बघा, आपल्याला तत्पूर्वी काय करायचं आहे, आपल्याला लँग्वेज चेंज करायची आहे. इथे तीन टीमवर क्लिक करा आणि चेंज लँग्वेजवर क्लिक करा आणि इथे आपल्याला कोणती लँग्वेज घ्यायची आहे, मराठी लँग्वेज, म्हणजे आपल्याला जेणेकरून स्पष्ट असं आपल्याला इथे दिसेल. बघा, आता इथे आपल्याला दिसेल सर्वेक्षण सुरू करा, यावर क्लिक करा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, फोटो अपलोड करायसाठी सर्वेक्षण करा याच्यावर क्लिक करायचं आहे. आता पेंडिंग आहे, त्या पेंडिंगवर क्लिक करा आणि अशा प्रकारे आपल्याला पहिला मुद्दा आलेला आहे. बघा, सर्व प्रमुख ठिकाणी शैक्षणिक संस्थेच्या आतील तंबाखूमुक्त क्षेत्राचे संकेत दर्शवणारे नाम, पदनाम, संपर्क क्रमांकाचा उल्लेख अद्यतनित केला आहे. येसवर क्लिक केला आपण समजा, इथे बघा येसवर क्लिक करा आणि नेक्स्टवर क्लिक करा. बघा, आता इथे येसवर क्लिक करा तर आपल्याला काय करावं लागेल समोर बघू. बघा, आता इथे आपल्याला समजा पहिला मुद्द्यावर आपण काय केलं, येस केलं. येसवर जसं क्लिक केलं, हे बघा पहिला मुद्दा आहे, या पहिल्या मुद्द्यावर क्लिक केलं, येसवर क्लिक केलं, आपल्याला सिलेक्ट फोटो, हे बघा सिलेक्ट इमेजवर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट इमेज वर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या समजा आता मोबाईल काय लोड फ्रॉम लायब्ररी याच्यावर क्लिक केलं आणि मग तुम्ही काय याच्यावर जाल, याच्यावर जाल तुमच्या गॅलरीमध्ये आणि तुमच्या गॅलरीमधून आपल्याला काय करायचं आहे, फोटो इथे घ्यायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. म्हणजे आता याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का, पूर्वतयारी म्हणून पहिला व्हिडिओ पाहावा लागेल. आणि इथे आपल्याला दोन फोटो अपलोड करायचा आहे, एक बॅनरसोबत आणि बॅनरसोबत विद्यार्थी असलेला. त्यानंतर आपलं हे पूर्ण झालं, फोटो अपलोड केले, सबमिट केले, नेक्स्टवर क्लिक करा. दुसरा मुद्दा घ्या, शैक्षणिक संस्थेच्या प्रवेशद्वाराच्या भिंतीवर तंबाखूमुक्त शैक्षणिक संस्था संकेत दर्शविणे, नाव, पदनाम, संपर्क क्रमांकाचा उल्लेख अद्यतनित केला आहे. येस केलं, फोटो आले, इमेजवर गेलं, लायब्ररीमध्ये गेलं आणि लायब्ररीमधून आपण फोटो अपलोड केले, दोन फोटो. हां, आणि मग आपल्याला नेक्स्टवर क्लिक केलं. बघा, तिसरा आहे तंबाखूजन्य पदार्थाच्या वापराचा कोणताही पुरावा नाही, म्हणजे सिगारेट, बिडीचे तुकडे किंवा टाकलेले गुटखा, तंबाखूजन्य पाऊच. आपल्याला काय करायचं आहे, येसवर क्लिक करायचं आहे, सिलेक्ट इमेज करायचं आहे, लायब्ररीमध्ये जायचं आहे, फोटो आपल्याला सबमिट करायचा आहे. नेक्स्ट चौथा पर्याय बघा, कायद्यानुसार शाळेत तंबाखूचे परिणाम आणि तंबाखूच्या नियंत्रणावरील पोस्टर्स व घोषणाबाजी करण्यात आली आहे. येस करायचं. येस केल्यानंतर आपल्याला फोटो सिलेक्ट करायचे, लायब्ररीमध्ये जायचं आहे, फोटो सिलेक्ट करायचे आहे, दोन फोटो आणि ते सबमिट करायचे आहे. पाचवा मुद्दा, मागील सहा महिन्यात किमान एक तंबाखू नियंत्रण क्रियाकलाप आयोजित करणे. यस, कारण की आपण याच्यापूर्वी पहिला व्हिडिओ पाहून तयारी केली आहे आणि आपल्याजवळ सर्व फोटो आहेत, संकलन आहे, त्याला आपल्याला तिथे येस करून सिलेक्ट करायचं आहे, इमेजमध्ये जायचं आहे, लायब्ररीमधून फोटो घ्यायचा आहे, सबमिट करायचा आहे. नेक्स्ट मुद्दा पाहू, तंबाखू मॉनिटर्सचे पदनाम आणि त्यांची पदे पद नावे, पदनाम आणि संपर्क क्रमांक स्वाक्षरासह नमूद केले आहे. यस, फोटो घ्या, लायब्ररीमधून अपलोड करा, सबमिट करा, नेक्स्ट करा. सातवा मुद्दा, ई आय ई आयच्या आचारसंहितेच्या मार्गदर्शक सूचनामध्ये तंबाखूचा वापर नाही च्या नियमांचा समावेश. यस. सिलेक्ट फोटो करा, सिलेक्ट फोटो करा, लोड लायब्ररी करा, फोटो आपल्याला अपलोड करा आणि सबमिट करा. आणि नेक्स्ट मुद्दा, आठवा मुद्दा, ई आयच्या सीमारेषा बाहेरील मर्यादेपासून शंभर यार्ड क्षेत्र चिन्हांकित करणे. केल्या, चिन्हांकित केले, त्याचे फोटो सिलेक्ट करा आणि आपल्याला काय करायचे ते फोटो अपलोड करा आणि आपल्याला गॅलरीतून फोटो अपलोड करायचे आहे. नेक्स्ट करायचा आहे. नवा मुद्दा पहा, शैक्षणिक संस्थेच्या शंभर यार्ड तंबाखू पदार्थाची विक्री करण्यासाठी दुकाने नाहीत. येस करायचं आणि हे करायचं, फोटो सिलेक्ट करायचे आणि सर्व फोटो आपल्याला इथं आपण सिलेक्ट केल्यानंतर शेवटी सबमिटचा पर्याय. शेवटी आपल्याला काय करायचं, सबमिट बटनावर क्लिक करा. आता मी प्रत्यक्ष म्हणजे क्रिया यासाठी क केली नाही कारण की माझ्याकडे ते फोटो पूर्ण नाही आहेत. मी जस्ट व्हिडिओ अपलोड केले, म्हणजे तयार केला आपल्याला मार्गदर्शनासाठी, फोटो नाही आहेत, नाही तर मी तुम्हाला सबमिट करून दाखवलं असतं. सबमिट केलं की काही वेळानंतर किंवा दिवसानंतर आपल्याला प्रमाणपत्र मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या सलाम मुंबई फाउंडेशन ॲपवर या नऊ मुद्द्याअंतर्गत फोटो आपल्याला अपलोड करता येतात आणि प्रमाणपत्र मिळवता येतात. तर याच्या यासाठी काय करायचं, आपल्याला जो पहिला व्हिडिओ आहे तो पाहायचा आहे. त्यामध्ये पी पी टी दिली आहे आणि तुम्हाला कशा प्रकारे फोटो आपल्याला काय करायचे आहे, गोळा करायचे आहे, कशा प्रकारे फोटो आपल्याला तयार करायचे आहे, कोणती आपल्याला पूर्वतयारी करायची आहे, सर्व आपल्याला त्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घेता येईल. तर मित्रांनो, अतिशय उपयुक्त व्हिडिओ आहे. अशा प्रकारे फोटो अपलोड करा आणि तंबाखूमुक्त शाळा हे प्रमाणपत्र इथून डाउनलोड करा करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये कशा प्रकारे प्रमाणपत्र डाउनलोड करायचं हे आपण इथे बघणार आहे. धन्यवाद.